नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 12 ऑगस्ट रोजीचा धुळेचा गाय बाजार दाखवतोय. याचा गाय बाजार आहे हा. तर या बाजारामध्ये काही शेतकऱ्याच्या गाई आलेल्या राहिल्या, तर त्या गाईसुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तालुका जिल्हा धुळे. दर मंगळवारी बाजार भरतो. फक्त बाजाराच्या दिवशी इथं गाया वगैरे आलेले असतात. तर जास्त करून बाजारामध्ये व्यापाऱ्यांच्या गाय आलेले असतात. तर चला मग आपण तुम्हाला गाई वगैरे दाखवतो. तर बघा मित्रांनो, आता बाजार वगैरे बघा. जसा आपला चाळीसगावचा बाजार आहे ना, त्यापेक्षा छोटा बाजार आहे. मोजक्या बाजारामध्ये गाय आलेले असतात, मोजके व्यापारी असतात, शेतकऱ्यांच्या पण गाय आलेले असतात. हे बघा, गाय वगैरे बघू शकता तुम्ही. किती हो आज आपण दोन आणलेली आहे का आज?
दोन आणले.
दोघी जनलेली आहे का?
दोन दिलेले.
तर बघा मित्रांनो, दोन गाई, दोघी गाई जनलेली आहे. हे बघा बघा, दोघी गाई जनलेली आहे. एक काबरीमध्ये आहे, काबरी आणि एक काळी आहे. बघा, दोघी जनलेले आहे. दोघी गाईंचा कास वगैरे बघू शकता तुम्ही.
नाही.
भारी गाई दोघी. कधी जनले या?
आणि काही 4 रोज झाला, तिला 10 रोज झाले.
एकीला 10 रोज झालेले, एकीला 4 दिवस झालेले.
4 रोज
बरोबर. काय भाव वगैरे काय यांचा?
मागू ना तिला दोन्हीला 35-35ला मागू राहिले.
दोघींना 35-35 ला मागितलेले आहे. आपण काय सांगितलं मग?
सांगितलं आम्ही 45-42 भावाच्या.
बरं बरं. दुधाला कसे चालतील या?
दुधाला देऊ राहिला 5-5 देऊ राहिली, 4.5 पाच देऊ राहिली ती.
बरं बरं बरं. तर बरं, तुमचा नंबर बोला बरं.
8407980323.
व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल, गॅरंटी राहील गाईची.
हे कमी असं होतं ना, गॅरंटी राहतात आपल्या हिशोबाने काही राहतात.
तर बघा मित्रांनो, जास्त करून यांच्या उधार गाई दिलेले असतात, कारण त्यांनी स्वतःहून चेक करून गॅरंटीच्या गाई त्यांनी आलेल्या आहेत. हे बघा, दोघी गाई जनलेल्या आहे. हिला 10 दिवस झालेले, एकीला 4 दिवस झालेले आहे. गाई खरेदी करायची असल्यास संजय पाटील यांच्याशी संपर्क करा. बोरकुड मांडळचे राहणार आहेत. गाई आपण तुम्हाला दाखवलेले आहेत. नेहमी गाई असतात त्यांच्याकडं. आता इकडे काय पुढं व्यापाऱ्यांच्या गाई आहे, त्या तुम्हाला दाखवतो. सहसा बाजारामध्ये शेतकऱ्याच्या गाई खूप कमी आलेली असतात. चला, आता इकडे एक गाय आहे, शेतकऱ्यांची गाय आलेली आहे. कुठले आहे बाबा तुम्ही? चिचकड्याची आहे का? बरं बरं, मुंगटी जवळचं चिचखेडा का? काय किंमत आहे गायची?
45.
45. आणि दूध किती आहे?
11 लिटर दोघी टाइम.
दोघं टाइमचा 11 लिटर आहे. तर बघा मित्रांनो, दोघं टायमाचा 11 लिटर गाईला दूध चालू आहे. 45,000 रुपये किंमत आहे. हे बघा, हे बच्चा वगैरे आहे.
काय नाव बाबा तुमचं?
विठ्ठल त्र्यंबक देवटे.
नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला.
8669558981.
कमी जास्त होईल का व्यवहारमध्ये? थोडाफार कमी जास्त होणार आहे. चालेल चालेल. तर बघा मित्रांनो व्यवहारमध्ये.
अहो आपल्या 12 पूर्ण चालले आता.
<laughs> तर बघा मित्रांनो, आता इकडं जे आहेत ह्या आहेत व्यापाऱ्यांच्या गाई, बोरवीरचे व्यापारी आहेत.
सदैव ना जार पडायचं.
चार पडतोय का? बरोबर बरोबर बरोबर. तर ती गाई भाऊंची आहे. भाऊंकडे नेहमी गाई असतात 12 महिने. कधी त्यांना कॉल वगैरे करू शकता. राहणार बोरवीरची आहे ती. नमस्कार भाऊ, नमस्कार. किती तीन आहे का आज आपल्याकडं?
इकली आता चालू.
आत्ता चालू एक विकलेली आहे आपण. तर बघा मित्रांनो, हे बघा, तीन दिलेल्या, तीन आणलेले आहेत, चार, चारामधून एक दिलेली.
ही करदार आहे दादा, ही चार दात,
बरोबर. एक चार दाती का?
ही चार दात करदार.
इकडची करदाती आहे, तिकडची चार दाती. गाभण आहे का? तोलावरची आहे का?
हा दोघं तोलावर आहे.
दोघी तोलावर आहे. तर बघा मित्रांनो, दोघी तोलावरची आहे, तयारीची आहेत.
नाही दादा, आपला जे राहिलं ते सांगायचं.
हे बघा गाई वगैरे बघा.
ही करदात मध्ये चार दात आहे, दोघं नव्या गाई आहे.
बरोबर बरोबर. एक करदातीमध्ये आहे, एक चार दातीमध्ये आहे. बघा गाई बघू शकता तुम्ही, क्वालिटी आहे गाईंची.
8-8 दिवसाच्या कच्च्या गाई आहेत दोघं.
बरोबर
ऑल वस्तू काय, हे 8 दिवस काढा, ही पण 8 दिवस काढ.
बरोबर. कसे चालतील या दुधाला?
दुधाला चालते तरी पण 17-18 लिटर चालत, 14-15 लिटर चालत.
तिकडची 14-15 चालेल, इकडची 17-18 चालेल. बरोबर. काय भाव यांचा का?
तरी हिचे 65 सांगायचे, इथं हिचे पण 65 सांगायचे.
दोघींचे 65 सांगायचे.
65 सांगायचे, 1,30,000 रुपये सांगायचे. सर्व सर्व करून टाकू यावर
बरं, व्यवहारमध्ये 100% सर्व सर्व होणार आहे.
होणार आहे.
बरोबर बरोबर.
एकाच किंमतवर कोणी देणार नाही आपल्याला, पण सर्व सर करून टाकू.
आता या गाभण आहे, यांची काय गॅरंटी वगैरे कशी राहील?
गॅरंटी आता मायंक सरची फुल गॅरंटी राहील.
हां हां,
दुधाच्या गाई आहे, परफेक्ट दूध देतील दादा काही.
बरोबर.
हा
तर भाऊ तुमचा नंबर वगैरे बोला.
आपला 9284478740 हा आपला नंबर आहे. गाई लागल्या तर कॉल करा, आपल्याकडे अवेलेबल डायरेक्ट गाई कंटिन्यू राहतात आपल्याकडे डायरेक्ट कायम कायम डायरेक्ट दर हप्त्याला गाई भेटतात आपल्याकडे.
कायम काय मिळतील आपल्याला? बरोबर. तर
काय म्हणजे क्वालिटीच्या म्हणजे एकच नंबर वस्तू काय डायरेक्ट
बघा मित्रांनो, क्वालिटीच्या गाई. आता या ज्या गाई इंच या आता तोलावरचे आहे आणि या ज्या आहेत ही आता तिचा जार वगैरे पडतोय, चालू ताजी जनलेली आहे ही बघा.
मला तिथं जारच पडतोय, सकाळीच जनलेले 6 वाजता.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, आज देवा उघड 7 गाई का? 8 आहे का? बरं.
दोन्ही 6 7 8.
तर बघा मित्रांनो, गायींची क्वालिटी बघा तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाई आहे. दोघी तयारीची आहे का?
दोन्ही तोलवरचे आहे.
बरोबर.
हे बी सोड राहणार.
तर बघा मित्रांनो, तयारीच्या गाई, मांडीवरच्या म्हणजे तोलावरचे आहे. वरचे दिवस बाकी गाईंना.
ते बी सहा सहा ते.
ही सहा जाती, त्या पण सहा सहा जाती.
सहा सहा दहा ते तिघं.
अरे वा. तर बघा तिघं गाई सहा सहा दाती, जातीवंत गाई आहेत.
हेच हेच.
कसे चालतील या दुधाला अंदाज आपला?
8 8 9 9 8 8 9 9 चालते.
8-8, 9-9 एका टायमाला चालतील. आणि काय भाव वगैरे सांगायचा यांचा?
75चा भाव सांगायचा, होऊन जाईल,
75चा भाव सांगायचा आहे. व्यवहारात बसल्यावर 100% कमी जास्त होईल.
होऊन जाईल कमी जास्त.
बरोबर. तर बघा मित्रांनो, आता गाई वगैरे बघा तुम्ही,
गाय बी आहेत ना, गाय एकदम गरीब, नो टेन्शन. हा एकदम गरीब, कोण बी म्हैस
नो टेन्शन आहे बघा, एकदम गरीब आहेत हे बघा. बरोबर.
एकदम गरीब आहे.
बाकीचे इकडचे आहे का? या पण आपल्या
ही पण
ही एक आहे. तर बघा मित्रांनो, आता ही एक आहे, ही पण तोलवरची.
ही बी तोलावरची आहे.
तर बघा मित्रांनो, ही सुद्धा तोलावरची आहे गाई बघा तुम्ही. हिचा काय भाव सांगायचा?
तिचं 55 सांगायचे,
हिचे 55 सांगायचे. बरोबर. आणि यांचा काय भाव सांगायचा दोघींचा?
तिचं 55, हिचे 50.
55, 50. बरोबर. तर बघा मित्रांनो, ही सांगायची किंमत आहे, त्यामध्ये कमी जास्त.
सौद्यामध्ये बसले कमी जास्त होऊन जातं, काय वांदा नाही.
बरोबर.
5-5 10-10 हजार रुपये कमी होऊन जातील, काय वांदा नाही.
5-5, 10 हजार कमी होऊन जातील. बरोबर. द्या भाऊ, तुमचा नंबर बोला.
9284279704.
कायम काय मिळतं आपल्याकडं?
कायम ऑलरेडी कायम घरी 12ही महिने घरी या, कुठं बी या, घरी ऑलरेडी टॉक पडेल, आता बी 4 पडेल घरी.
12ही महिने. बरोबर. तर बरोबर बरोबर. बरोबर. आणि जर समजा कोण दूरचे राहिले आणि त्यांनी म्हणजे आमच्या घरी गाई पोचून द्या, तर पोच पण करून देतात.
पोच बी करून देता, काय वांदा नाही.
बरोबर. काय काय घाबरतात म्हणजे बुवा असं आहे का?
नाही नाही नाही, काहीच वांदा नाही, घरपोच. हां, बेणे टाकून द्यायचं, घरी पैसे द्यायचे, काय वांदा नाही तसं.
अरे वा, काय वांधा नाही. बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल, आता कसं आहे, तुमची शंका असते की घरी गाय पोहोचणार नाही काही नाही, तुम्ही पण यायचं लागले समोर, घरपोच गाय मिळणार आहे तुम्हाला, घरापर्यंत गाय पोहोचेल. बरं. कारण ते कालच मला आपल्या गावामध्ये भेटलेले ते सोनगीर गावामध्ये, ते शिरपूर बोराडीला गाय पोचत होते, त्यामुळे मी त्यांना अपेक्षा केलेला आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर नक्की लाईक करा. 12ही महिने देवा भोगड गाई मिळतात. बोरवीर, धुळे बोरवीरचे राहणार आहे. इथून 8 किलोमीटर अंतर आहे फक्त धुळ्याहून.